तर विजय वडेट्टीवारांवरील वक्तव्यावरून उदय सामंतांचं घुमेजाव पाहायला मिळतंय. वडेट्टीवार एकनाथ शिंदेंना भेटल्याचं बोललो नाही असं सामंत म्हणतायत. वडेट्टीवार एकनाथ शिंदेंच्या संपर्कात असतील असं म्हणालो होतो असं सामंत म्हणतात.
मला माहित नाही ते आता आमच्यासोबत महाविकास आघाडीत येत आहेत का आणि त्यांची उपमुख्यमंत्री व्हायची इच्छा आहे का मला माहित नाही. परंतु संजय राऊत साहेबांनी जी काही टीका केलेली आहे किंवा विजय वडेट्टीवार साहेबांनी, विशेषतः मी विजय वडेट्टीवार साहेबांच्या टीकेकडे तुमचं लक्ष वेधतो आणि त्यांनी ही सुरुवात केली. मला आठवतं की त्यांनी प्रस्ताव एकनाथ शिंदे साहेबांकडे देखील आणलेला होता स्वतःचा. आता कदाचित त्यांना असं वाटत असेल की मी आडकाठी त्यावेळी बनलो असेल, मग आता कोणाची बदनामी करायची, तर उदय सामंतची बदनामी करायची. त्याच्यामुळे त्यांना कोणामार्फत फोन गेला होता, कोण त्यांच्याशी बोललं होतं की माझ्याकडे जेवढी इत्थंभूत माहिती आहे तेवढी कोणाकडे नाही. उपमुख्यमंत्री पदावरच्या विषयावर विजय वडेट्टीवारांच्या बाबतीमध्ये मी बोललेलोच नाही. कदाचित अजितदादांनी ती प्रेस कॉन्फरन्स बघितलेली नसावी. विजय वडेट्टीवार साहेब हे माझ्याबद्दल असं बोलले की उदय होणार आहे असं ते बोलले. मी त्याच्यावर असं बोललो की विजय वडेट्टीवार देखील शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये असू शकतात. कदाचित शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये असताना माझी त्यांना आडकाठी वाटली असेल म्हणून ते माझी बदनामी करतायत, हे माझं असं स्टेटमेंट आहे.